चांगले असते, माणसाचे आरोग्य चांगले असते,
माणसाचे आरोग्य चांगले असते, माणसाचे आरोग्य चांगले असते, माणसाचे आरोग्य चांगले असते.
शहरामध्ये करू नका गल्लोगल्ली घाण, आणि घाणीमुळे आरोग्य जाईल बिघडून,
घाणीमुळे आरोग्य जाईल बिघडून, घाणीमुळे आरोग्य जाईल बिघडून.
आणि कचरा टाकण्यासाठी घंटा गाडी असते, कचरा टाकण्यासाठी घंटा गाडी असते.
माणसाचे आरोग्य चांगले असते, माणसाचे आरोग्य चांगले असते, माणसाचे आरोग्य चांगले असते.
ओला कचरा सुका कचरा अलग टाका, त्याच्यामुळे तुम्हाला होतोय धोका,
त्याच्यामुळे तुम्हाला होतो या धोका, त्याच्यामुळे तुम्हाला होतो या धोका.
आपला घरातला जो काही फळभाज्याचा जो काही कचरा असतो, आपण भाजी बनवतो, जे काही थोडस खराब असलेलं आपण पन्नीत टाकतो आणि पन्नी भरून कुठेही रस्त्यावर फेकतो, तशी फेकायची नाही. आपल्याला शहरामध्ये जी महानगरपालिकाची नगरपालिकांची गाडी असते त्या गाडीमध्येच कचरा टाकायचा, किंवा जिथं एखादा डब्बा असेल त्या डब्यामध्ये तो कचरा टाकायचा. कारण आपल्या परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य पसरणार नाही आणि आपलं जेणेकरून आरोग्य चांगलं राहील याकडे आपण प्रत्येक माणसाने लक्ष दिलं पाहिजे. कारण आपण मानव आहोत, मानवाला प्रत्येक गोष्ट कळते, त्याची जाणीव करून घेण्यासाठी आपण ओला कचरा अलग टाकायचा, सुका कचरा अलग टाकायचा आणि घातक कचरा अलग टाकायचा. असे तीन कचऱ्याचे प्रकार आहेत, ते अलग अलग टाकून आपलं आरोग्य चांगलं कसं राहता येईल ही दक्षता आपण प्रत्येक माणसाने घेतली पाहिजे. महिला असेल, पुरुष असेल, प्रत्येकालाही काळजी घ्या, म्हणजे आपलं आरोग्य चांगलं राहील, आपला देश चांगला राहील, आपण चांगले राहाल, यासाठी आम्ही शासनाने आपल्याला हा मोहीम राबवलेला आहे. म्हणून काय म्हणायचं आहे? अहो ओला कचरा सुका कचरा अलग टाका, आणि त्याच्यामुळे तुम्हाला होईल हो धोका,
त्याच्यामुळे तुम्हाला होईल धोका, त्याच्यामुळे तुम्हाला होईल धोका.
दुर्गंधीचे आरोग्य अहो दुर्गंधीमुळे अहो रोग पसरते, दुर्गंधीमुळे रोग पसरते.
माणसाचे आरोग्य चांगले असते, माणसाचे आरोग्य चांगले असते, माणसाचे आरोग्य चांगले असते.
धन्यवाद.